सध्या सर्वत्र सूर्य आग ओकतो आहे. वाढत्या उन्हाचा फटका मनुष्यासह जनावरांना सुद्धा बसत आहे. याच महिन्यात एसटीने प्रवास करीत असताना बडनेरा बस स्थानकावर मात्र प्रशासनाने कोणतीच सुविधा केल्याचे दिसून येत नाही. बडनेरा आगारात सौंदर्यीकरणाच्या नावाने इतर सुविधेकडे दुर्लक्ष होत आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही तर विद्युत पुरवठा खंडित असल्याने प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. एकीकडे अनेक दिवसांपासून बस स्थानकात नवीन बांधकामाला सुरुवात करण्यात आली, मात्र अद्यापही अपूर्णच असल्याचे चित्र दिसून येत आहे. बडनेरा बस स्थानकाचे लाखो रुपये खर्ची घालून सौंदर्यीकरणाचे कामे सुरू आहे. या कामादरम्यान प्रवाशांच्या सुविधेकडे एसटी प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केले असून रंरंत्या उन्हात प्रवाशांना अतोनात त्रास सहन करावा लागत असल्याच्या तक्रारी प्रवासी वर्गाकडून सिटी न्यूज जवळ व्यक्त केल्यात.
काम सुरू आहे, त्याच्यासुद्धा प्रवाशांच्या समस्या आहेत. ताई, काय समस्या आहेत प्रवाशांच्या?
पाण्याची व्यवस्था नाही आणि रस्ता बरोबर नाही आहे, इथे ग्राउंड नाही बरोबर, ग्राउंड नाही आहे बरोबर आणि बस एका जागी कुठे थांबतात ते कळतच नाही लोकांना.
इकडे इकडे बा इकडे.
बस आली की धावतात.
उन्हाचा उन्हाचा काय त्रास आहे?
उन्हाचा त्रासच म्हणजे पाणी नाही, इथे तिथे थांबायला जागा नाही बरोबर.
इधर धूप में बहुत प्रॉब्लम होती है। बस के लिए हम 1-1.5 घंटे से खड़े हैं। इधर पानी की व्यवस्था थोड़ी चाहिए और धूप के लिए, छाँव के लिए भी कुछ चाहिए। और इधर काम भी चालू है तो इधर डिस्टर्बेंस भी बहुत है, आवाज़ वगैरह बहुत होती है।
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अमरावती आगार क्रमांक 2 बडनेरा येथील बस स्थानकावर काही महिन्यांपूर्वी बस स्थानक सौंदर्यीकरणाच्या मोहिमेत बस स्थानकाच्या नवीन इमारतीचे बांधकाम करण्यात आले व हे बस स्थानक कार्यान्वित सुद्धा झाले. मात्र आता काही महिने उलटून गेल्यावर बस स्थानकावर काँक्रिटीकरण करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे नवीन बस स्थानकावर बसेसचा थांबा बंद करून जुन्या बस स्थानक बसेसला थांबा देण्यात आला आहे. मात्र आधीच जीर्ण झालेल्या बस स्थानक इमारतीची अत्यंत दयनीय अवस्था आहे. तेथील विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला असल्याने तेथील पंखे बंद आहेत. विदर्भात सध्या उष्णतेची तीव्र लाट आहे. त्यामुळे प्रवाशांना उन्हाचा त्रास सहन करावा लागत असल्यामुळे बस स्थानकावरील झाडाच्या सावलीत प्रवासी ताटकळत उभे दिसून येतात. जुने व नवे बस स्थानकामध्ये जवळपास 200 ते 300 मीटरचे अंतर आहे. त्यामुळे महिला प्रवासी, लहान मुलाबाळांना भर उन्हात एसटी बसकरिता धावपळ करावी लागते. येथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही भलतीकडेच असल्याने काम सुरू असल्याने प्रवासी पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. तसेच प्रवाशांना उभे राहण्यासाठी तात्पुरती व्यवस्था सुद्धा करण्यात आली नाही. एकंदरीत बस स्थानकाचे जरी सौंदर्यीकरण होत असले तरी प्रवाशांना मात्र हाल सहन करावा लागत आहे.